नमस्कार, मी कृतिका कदम. AB9च्या टॉप 9 बुलेटिनमध्ये तुमचे स्वागत आहे. चौथ्या टप्प्यातील मतदानाला सुरुवात. 10 राज्यातील 96 जागांवर मतदान. 17.70 कोटी मतदार 1717 उमेदवारांना मतदान करणार आहेत. राज्यात 11 मतदारसंघात सकाळी 9 वाजेपर्यंत 6.45% मतदान. पुणे, मावळ, शिरूरमध्ये विविध ठिकाणी evm machine बिघडले, मतदार रांगेत खोळंबले. शिरूरचे उमेदवार अमोल कोल्हेंनी बजावला मतदानाचा हक्क. माझं लीड किती हे मतदार राजा सांगेल, अमोल कोल्हे यांचं वक्तव्य. शिर्डीत काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनी केले मतदान. 1857 ते 1947 तब्बल 90 वर्षे बलिदान देत या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिले. ते स्वातंत्र्य अबाधित ठेवायचे असेल तर मतदाराची जबाबदारी फार महत्त्वाची आहे, असे अण्णा हजारे म्हणाले. मुख्यमंत्री खाऊ घेऊन आले तो क्षण. एकनाथ शिंदेंच्या बॉडीगार्ड्सच्या हातात पैशांनी भरलेल्या बॅगा, संजय राऊतांचा आरोप. मतदारसंघात मतदानासाठी पैसे वाटप, लंकेंचा विरोधकांवर आरोप. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह आज maharashtra च्या निवडणूक दौऱ्यात वसई आणि धुळे येथील निवडणूक रॅलींना संबोधित करणार आहेत. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत रहा AB9 TV Marathi. नजर प्रत्येक घडामोडींवर.